हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. चला, आज आहे पाडवा आणि व्हिडिओची सुरुवातसुद्धा पाडवा सेलिब्रेशनपासूनच करते आहे. सो इथे नवरोबांना ओवाळते आहे आणि पाडव्याचं गिफ्ट काय मिळालं तर बघा दाखवते. सो हे मिळालं मला पाडव्याचं गिफ्ट. यावर्षी जरा प्रमोशन झालं, प्रगतीपथावर आहे मी, नाहीतर 10 रुपये 50 रुपये असं सुद्धा मला पाडव्याचं गिफ्ट मिळतं बरं का. बरं चला, तुम्हाला पाडव्याचं गिफ्ट काय काय मिळालं ते मला नक्की कमेंट करून सांगा. पाडव्याचं गिफ्ट जरी 100 रुपये मिळाले असतील तरी दिवाळीचं गिफ्ट मला खूप छान मिळालेलं आहे आणि ते मी याआधीच तुमच्यासोबत शेअर पण केलेलं आहे. आरोहीच्या पप्पांची आज जनरल शिफ्ट म्हणजे सकाळची ड्युटी होती, सो ते गेले ऑफिसला आणि त्यानंतर मी हे सर्व पटपटपट आवरायला घेतलं. खरं सांगू का, काहीच सुचत नव्हतं, कुठनं सुरुवात करू, काय करू, काहीच कळत नव्हतं. कारण बघा, दिवाळी संपली का दुसऱ्या दिवसापासून ओढ लागते माहेरी जायची. आणि दरवर्षी माझं कसं असतं, मी भाऊबीजेच्या दिवशी सकाळी माहेरी जाते. म्हणजे हा जो दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजे पाडव्याचा दिवस मिळतो ना, त्या दिवशी मग मी माझे सर्व काही कामं जे आहेत त्या आवरून घेत असते. डेकोरेशनसाठी आपण बऱ्याचशा वस्तू वर काढत असतो, त्यानंतर पूजा मोडायची असते. शिवाय दिवाळीच्या दिवशी कितीही मोजका स्वयंपाक करायचं म्हटलं ना, काही ना काही उरतं. सो आज ती भांडी रिकामी करायची, घासायची, अशी बरीचशी कामं असतात. ह्या माळा वगैरे म्हणजे मला ठेवायची इच्छा होती खरी, पण होतं काय, त्यावरनं बऱ्यापैकी धूर बसतो आणि मग त्या मला वॉश कराव्या लागतात. म्हणून म्हटलं 5-6 दिवस आता माहेरी राहणार आहे, सो हे सर्व खराब होऊ नये म्हणून आधीच जे आहे मी काढून घेतलेत. ही उरली ना मी घरीच बनवली मागच्या वर्षीच्या उरलेल्या दिव्यांपासनं. तुम्ही इंटरेस्टेड असाल तर या उरलीचा व्हिडिओ मी या व्हिडिओच्या शेवटी लावते, तो पाहायला विसरू नका. बाहेरचं आवरून झाल्यानंतर मी पूजा मोडायला घेतली आणि आज म्हणजे इतकी ओढ लागलेली असते ना माहेरी जायची का, म्हणजे कामही पटपटपट सुचत नाहीत. पण आज मला आरोहीने बऱ्यापैकी मदत केली, सर्व झाडांना तिने पाणी दिलं आणि घर बऱ्यापैकी क्लीन केलं. सर्व आवरून आरोहीच्या पप्पाचा दोन्ही टाईमचा स्वयंपाक वगैरे करून आम्ही निघालोत आता जायला. तर मोक्षू बघा आमच्या इतका मागे लागला आणि इतका रडत होता की त्याला सोडून जावंसंही वाटत नव्हतं.
आणि यावर्षी भरपूर वर्षानंतर मंगेश जो आहे मला दिवाळी सणाला माहेरी न्यायला आला होता. नाहीतर मी आरोहीच्या पप्पांसोबतच जात असते मुद्दामूनच, कारण छोटी मोठी शॉपिंग भाऊबीजेसाठीची शॉपिंग वगैरे करायची असते. सो पण यावेळेस त्यांची ड्युटी होती आणि मुलांना धीर निघत नव्हता आणि आम्हाला लवकर सकाळीच यायचं होतं, म्हणून आम्ही त्यालाच बोलवून घेतलं.
त्यानंतर सोनू मार्केटमध्ये आलेली होती, सो तो सरळ मला मार्केटमध्ये घेऊन आला आधी. सो इथे सोनूला काही ड्रेसची शॉपिंग करायची होती, सो तिने काही ड्रेसेस घेतलेत. आणि हो, तिला तर ड्रेस मिळालेच, पण माझं काहीही ठरलेलं नसताना आणि खरं तर मी नको नको म्हणत असताना मलाही जबरदस्तीने मंगेशने भाऊबीजीचं गिफ्ट दिलंच. काय दिलं ते पुढे तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये शेअर करतेच. सो त्यानंतर मंगेशला काही शूज वगैरे घ्यायचे होते, सो आम्ही ते शू मॉलमध्ये आलो होतो. त्याचं राहिलं बाजूला आणि आरोहीचेच इथे रिकामे कामं चाललेले. याला काय म्हणतात, कोणता तरी काहीतरी नाव आहे असं. सो हे घेतलं आरोहीने. आणि त्यानंतर ना भूक भयंकर लागली होती. घरी मला एक घासही गेला नाही. तेच माहेरची ओढ, दुसरं काय. कामं करता करता ब्रेकफास्ट करायला, जेवण करायला विसरले. त्यानंतर मार्केटमध्येही भरपूर फिरलो, त्यामुळे भयंकर भूक लागली होती. सो बाहेरच आम्ही जरा पाणीपुरी वगैरे खाल्ली. त्यानंतर भेळ वगैरे, म्हणजे खूप वेगवेगळे पदार्थ ट्राय केलेत आणि त्यानंतर आलो घरी.
कोण आहे?
तू आहे सुंदर, मी आहे सुंदर. बघ, तू सुंदर आहे, दीदी आहे ना ग सुंदर.
अंडर पाठवते लागून.
टमाटर बाई ग, तुला आवडते टमाटर?
दे ना दुसऱ्या याच्यात घेऊ आपण ते.
अजून देणार आहे तिला.
तिला टोमॅटो
घे ना, घे ना, मी टाकतो ना. बस. टाक. बस, ओके.
काय खाते ग तू? ए चिऊ, काय खाते सांग.
हे पापड.
टमाटर आणि पापड. आली बाबा एकदाची माहेरी. माहेरी आल्यावर जे सुख असतं ना ते कशातच नाही, खरं सांगते. काहीही मिळालं ना तर इतकं मस्त फील नाही वाटत. इतकं छान निवांत आणि इतकं रिलॅक्स वाटत आहे ना की शब्दात नाही सांगू शकत. आणि मला माहीत आहे सांगायची गरजही नाही, तुम्ही पण माहेरी गेल्याच असाल आता, मला माहीत आहे. सो रिलेट नक्की कराल. आणि चला आत्ता ना म्हणजे येऊन मला 1-2 तास झाला. आल्या आल्या असा गोंधळ होता माझ्या घरात का विचारू नका. चिऊ झोपलेली होती, सो तिला उठवलं लगेच, म्हणजे अर्ध्या तासात तिला उठवलं, तरी पण तिने बिचारीने चिडचिड वगैरे काही नाही केलं. तेवढी खूप समजदार आणि खूप क्यूट आहे माझी चिऊ. सो त्या तिघांची इतकी जास्त मस्ती चाललेली होती. आणि त्यानंतर मम्मी पप्पांच्या माझ्या गप्पा, हसी मजाक आणि बऱ्याच गोष्टी. <laughs> खरं तर दररोजच फोनवर बोलणं होतं, दररोज नाही तर एक दिवस आड तर आईसोबत होतच होतं. तरीसुद्धा इतकं काही सांगायला असतं, इतकं काही ऐकायला असतं का वेळ कुठे जातो कळत नाही. सो तसंच काहीसं आत्ता झालेलं आहे. 2 तास मस्त गप्पा गोष्टी केल्यात. आता आई गेलेली आहे चहा करायला. सो मी इथे येऊन बसली. इतकं निवांत वाटतं मला इथं, म्हणजे माझी आवडती जागा आहे ही. लग्नाच्या आधीसुद्धा मी डोळे चोळत सकाळी सकाळी मस्त इथे येऊन बसायची. समोरनं गार्डन दिसतं आणि इतकी मस्त ग्रीनरी. माझी शाळा आहे, शाळेच्या भरपूर आठवणी आहे, शाळेत मोठी मोठी झाडं आहेत, ते सर्व पाहून खरंच मस्त वाटतं. बरं चला, आजचा दिवस म्हणजे खूप घाई गडबडीत गेला आत्तापर्यंत तरी. म्हणजे सांगते ना, सकाळी झोपेतून उठलं नाही तर आरोहीचं चालू झालं, मामाला फोन कर, मामाला फोन कर. आणि माझं होतं बाई पूजा मोडायची आहे, इतकं सारं डेकोरेशन बाहेर करून ठेवलेलं ते सर्व काढायचं आहे, वस्तू जागेवर ठेवायची आहेत. पण इतकी घाई गडबड चालू, त्यात आरोहीच्या आजीचं वेगळंच चालू, त्यांना ते लुगडं आवडलं नाही. म्हणजे बऱ्याचशा गोष्टी होत्या. सो त्या सर्व अशी टँगल करता करता मला म्हणजे 11:30-12 वाजलेत. मंगेशही येऊन गेला. त्यानंतर पूर्ण रस्त्यानं ना अशी स्किन जळत आली माझी. हा ड्रेस मोठ्या आवडीने वेअर केला मी आणि बाकीचे ड्रेस कसे कॉटनचे असतात, सो त्याच्याच ओढण्यानं मी ॲज अ स्कार्फ म्हणून बांधते बाहेर येताना. पण याची ओढणी सिल्कची आहे आणि घाई गडबडीतनं स्कार्फ घ्यायला विसरली आणि ती ओढणी बांधता बांधता येईना आणि कशीही बांधली, कशी तरी बांधली की मग ती म्हणजे कचरत होती आणि स्किन मला रुतत होती. सो पूर्ण उन्हातनं अशी जळजळत जे आहे मी अकोल्यापर्यंत पोचली. त्यानंतर अकोल्यातही मार्केटमध्ये भरपूर फिरलो, त्यामुळे स्किनची पूर्ण वाट लागलेली आहे. आणि आता पण म्हणजे मी फ्रेश झाली तशी, पण तरी स्किन ना जळजळ करते आहे माझी. सो असा घाई गडबडीचा दिवस होता आजचा. पूजा मोडली मी व्यवस्थित, सर्व डेकोरेशनच्या वस्तू एका ठिकाणी ठेवून दिल्या, कारण त्या म्हणजे बेडमध्ये असतात आणि बेडवर आई झोपलेल्या होत्या, त्यांना मला ठेवता आलं नाही. आणि तितकासा वेळही नव्हता, कारण आरू पिहूची खूप चिडचिड चाललेली आणि त्यांनी मला काहीच शूट करू दिलेलं नाही. पिहू तर मोबाईल घेऊनच बसला, मामाला फोन करतो, मामाचा फोन आला का, मामाला असं, मामाला तसं. त्यामुळे सकाळपासून काही जास्त शूट करता आलं त्यामुळे सकाळपासून काही जास्त शूट करता आलेलं नाही आणि करण्याची माझी ताकदही नव्हती, कारण इतका पसारा दिसत होता, हे करू का ते करू. सो माझी धावपळ चाललेली, एक पोळी लाटायची, थोडीशी भांडे लावायचे, असं करायचं तसं करायचं. सो त्यामुळे काही शूट केलं नाही. सो आता पण मी काहीच शूट करणार नाही, फक्त जी काही शॉपिंग करून आलेली आहे ती तुमच्यासोबत शेअर करते आणि त्यानंतर मग जे काही होईल थोडंफार, पण माझा प्रयत्न असणार आहे का मी शूट करणारच नाही, कारण मला मस्त आराम करायचा आहे. सो चला,
सर्वात आधी तर या मंगळसूत्राचा व्हिडिओ पेंडिंग होता आणि आता मला बऱ्यापैकी वेळ होता. सो हा व्हिडिओ जो आहे मी आधीच शूट करून घेतला आणि तुमच्यासोबत शेअर करूनही झालेला आहे. अगदी सिम्पल सोबर डिझाईन आहे, पण खूप सुंदर दिसतं. म्हणजे ड्रेसवर घाला, जीन्सवर घाला किंवा मग साडीसोबतही हे पेअरअप केलं ना तरी मस्त वाटतं.
चला आता ड्रेसेस कोणकोणते घेऊन आलेत ते दाखवते, पण सर्वात आधी बघा, हा एक स्पेशल ड्रेस मला तुमच्यासोबत शेअर करायचा आहे. हा ड्रेस स्पेशल यासाठी आहे की हा माझ्या लग्नाच्या साडीपासून मी शिवून घेतलेला आहे. लग्नाच्या साडीत बघा एक तिसरी साडी असते आपल्याला एक्स्ट्राची, सो तीच ही साडी आहे स्काय ब्ल्यू कलरची, मस्त कलर आहे हिचा आणि नेटची आहे खरं तर. आणि नेटची असल्यामुळे मी आता ती वेअर करण्यात कम्फर्टेबल नव्हती. सो मी काय केलं, जो म्हणजे हाफ हाफ साडी होती ही, हाफ साडीचा कापड हा ब्रासोचा होता आणि हाफ साडीचा कापड हा नेटचा होता. त्यामुळे मी नेटचा कापड तेवढा वेगळा काढला आणि जो ब्रासोचा कापड होता त्याच्यापासून सुंदर असा ड्रेस हा शिवून घेतला. आणि खरंच म्हणजे मला अपेक्षा नव्हती त्याहीपेक्षा जास्त सुंदर हा दिसत होता अंगावर, कारण कलर खूप गोड आहे. आणि त्या ताईंनी ना बरोबर जिथे जिथे वर्क होतं ते वरच्या साईडला, त्यानंतर अशी मधात एक लेस लावली, खालच्या साईडला पण वर्क वगैरे घेतलं, त्यामुळे ना त्याचा लुक खूप इन्हान्स झाला होता. सो सिम्पल सिम्पलच ड्रेस जरी असला ना तरी त्याची ओढणी बघा, जो एक्स्ट्राचा कापड होता ना नेटचा, त्याच्या दोन्ही साईडला ना मी पिको करून घेतलं आणि अशा प्रकारे इथे माझी ओढणीसुद्धा बनवून तयार झाली. आणि काही नाही, फक्त आता व्हाईट किंवा स्काय ब्ल्यू लॅगी घेतली ना तर माझा ड्रेस बघा इथे मस्त कंप्लीट होतो. कशी वाटली आयडिया मला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्याकडे सुद्धा नेटच्या साड्या असतील आणि त्या तुम्हाला घालाव्याशा नसतील वाटत, आता कम्फर्टेबल नसाल, किंवा आपल्या कपाटात काही अशाही साड्या असतात ज्या खूपदा नेसून झालेल्या असतात
आणि आता त्या नेसायला नकोशा वाटतात किंवा मग जुन्या टाईपच्या असतात, तर तुम्ही तशा साड्यांना ना एक नवीन रूप देऊ शकता. ड्रेस वगैरे छान त्यांचे शिवून वेअर करू शकता. छान आयडिया आहे. बघा, शोधा तुमच्या कपाटात काही अशा साड्या असतील तर आणि त्यांचे छान छान ड्रेस शिवा. बरं चला, हा जो ड्रेस दिसतो आहे हा खरं तर सोनूचा आहे आणि तुम्हाला दाखवायचा होता म्हणून मीच वेअर करून बघितला आणि बघा मलाही परफेक्ट असा फिटिंगला येतो आहे. सोनूला आणि मला दोघींनाही मीडियम साईजचेच ड्रेस लागतात. सो कलर याचा खूप गोड आहे, पण माहीत नाही का जास्तच उजेडामुळे वगैरे जरा जो आहे ग्रे शेड दिसतो आहे, पण मस्त असा ब्लूइश ग्रे त्याचा कलर आहे. त्यानंतर हा सेकंड ड्रेस आहे जो सोनूसाठीच घेतला होता आणि यावर इतकं सुंदर थ्रेडवर्क आहे आणि याचाही कलर मस्त आहे. म्हणजे नॉर्मली हा कलर शेड सहसा मिळत नसतो, त्यामुळे आणि भरपूर अट्रॅक्टिव्ह कलर आणि त्यासोबत जे थ्रेडवर्क आहे ते खरंच खूप मस्त होतं. बरं चला, आता मला काय गिफ्ट मिळालं तेही तुमच्यासोबत शेअर करते. खरंच मी त्याला नको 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 म्हणत असतानाही हा सुंदर असा ड्रेस त्यांनी मला घेऊन दिलेला आहे आणि खूप सुंदर असा बीच कलर आणि त्यासोबत गोल्डन टच असल्यामुळे ना खूप रिच फील येतो या ड्रेसचा. आणि सर्वात जास्त मला आवडलेलं ते म्हणजे यावर ना छान मोरांची प्रिंट आहे आणि त्यालाही मस्त वर्क वगैरे केलेलं आहे. गळ्याशेजारीही तुम्ही पाहतात स्लीव्जवरही मस्त वर्क आहे आणि इथे या मोरांवर सुद्धा कलर तर अट्रॅक्टिव्ह आहेच, पण त्यावर जे काही वर्क केलेलं आहे ना किंवा मोरांना जी बॉर्डर दिलेली आहे वर्कची, ती खरंच अप्रतिम आहे. सो अशी होती माझी आजची शॉपिंग. त्यानंतर चला आता भरपूर वेळ झालं मी या रूममध्येच आहे आणि मग होतं कसं, मम्मी पप्पा ओरडायला लागतात की काय करते तू तिथे, ये ना आमच्यामध्ये बस, असं तसं. आणि आज तर पहिलाच दिवस असल्यामुळे जास्तीत जास्त वेळ मला त्यांनाच द्यायचा असतो. सो भरपूर गप्पा गोष्टी झाल्यात आणि चिवचं बघा इथे इतका आगाऊपणा चाललेला ना, हिच्यासोबत तर कसा वेळ आणि कुठे जातो हे कळतच नाही. आणि आज धावत पळत येण्याचं खरं कारण हीच होती, कारण हिला ना यावर्षी जरा लवकर गावी जायचं आहे, तिच्या मम्मीच्या स्कूलमध्ये गेट टुगेदर आहे. सो त्यामुळे मग म्हटलं तिच्यासोबत जास्तीत जास्त वेळ घालवता यावा, म्हणून जे आहे आम्ही जरा गडबडीतच आणि पटपटपट जे आहे घरी आलो.
काय शोधत आहे बाळा? कशासाठी कशासाठी शोधत आहे? बाबाला काय करायचं आहे? बाबाला मारायचं आहे का बरं ग? काळी सापडली, ही काळी, ही काळी, ही ही काळी, ही कोणाला मारायचं? कोण मारणार आहे बाबाला? पिल्लू कोण मारणार आहे बाबाला? तू? बाबा झप, हा तेच तर, बाबा तर झपके देईल तुला.
मारू नाही बाळा रे. बाबाचा हात पकडून आण. काळी दे माझ्याकडे, काळी दे माझ्याकडे दे पहिले. जा बाबाचा आई बोलावते. काय करू?
तिला तिला बघ ना किती आनंद होत आहे.
अशी म्हणते समोर.
तिला बघ ना, बघ ना तिला.
काहून तू बाईला त्रास देता? माझ्या बाई काहून त्रास देता? कसा त्रास?
आई! दाखव इकडे, दाखव. काळी दे, काळी दे. आता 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 मारू का, मारू का?
आजी आजोबा घरात असले की मुलांना बघा किती आधार असतो. मंगेशने फक्त तिला थोडंसं रागवलं, बघा कशी आईकडे गेली आणि लगेच बाबा रागवतो त्याला मार वगैरे, किंवा तिला काही पाहिजे असलं ना ती मंगेशकडे न जाताना पप्पांकडे जाते माझ्या, म्हणजे तिला माहीत असतं आजोबांकडे आपले हट्ट लवकर पूर्ण होतात म्हणून. आणि माझ्या घरी ना आणखी एक पद्धत आहे, सर्वजण मस्त सोबत मिळून जेवतात. नाहीतर माझ्या घरी कसं असतं की आरोहीच्या पप्पांना गरम गरम लागतं ना, त्यामुळे मी स्वयंपाक करत असते तेव्हा त्यांचं जेवण होऊन जातं, किंवा त्यांची शिफ्टमध्ये ड्युटी असते ना, त्यामुळे असं फार कमी होतं की आम्ही सोबत जेवतो. पण माझ्या माहेरी मात्र तसं नसतं, एखाद्याला वेळ जरी होणार असला ना तरी ते एकमेकांसाठी थांबतात. आणि सायंकाळचं तर गरम जेवायचं वगैरे त्यांच्याकडे काही असा रोलच नसतो.
कारण सोनू, आई सर्वजण त्यांना सोबत जेवायला लागतात, त्यामुळे मस्त सर्वजण मिळून जेवतात. हां, सकाळी जरा घाई गडबड असते. पप्पाच्या आणि मंगेशच्या म्हणजे जेवणाच्या वेळा जरा वेगळ्या आहेत, कारण ऑफिसच्या वेळा जरा वेगळ्या आहेत, त्यामुळे पण रात्रीचं जेवण तरी ते सोबत घेतात आणि त्यावेळेस इतकी मजा येते ना खरंच. हसणं, बोलणं, भरपूर गोष्टी शेअर होतात आणि छान वाटतं. बरं चला, जेवण वगैरे आटोपलं आमचं आणि आरू पिहूला म्हणजे जेवणापेक्षा जास्त घाई या गोष्टीची लागून होती. त्यांना फटाके फोडायचे होते, कारण दिवाळीच्या दिवशीच म्हणजे दिवाळीच्या शुभेच्छा देण्यासाठी मंगेशने जेव्हा कॉल केला तेव्हा तो बोलला होता की तुमच्यासाठी मी भरपूर फटाके आणले. त्यामुळे मुलं इतके एक्सायटेड होते, त्यांचं असं होतं की कधी एकदाचं आमचं जेवण संपतं आणि कधी आम्ही बाहेर जाऊन फटाके फोडतो. बरं चला, त्यांच्यासोबत आता मीही फटाके एन्जॉय करते आणि आजचा व्हिडिओ जो आहे तो इथे संपवते. पुन्हा भेटते तुम्हाला अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.